चंदगड तालुक्यातील श्री माणकेश्वर देवालयात रामनवमी उत्सव उत्साहात. श्रीराम जन्मसोहळा पारंपरिक पद्धतीने भक्तिभावात साजरा. रामभक्त अजित बेनके यांचा देवस्थान समितीच्या वतीने सन्मान.
चंदगड तालुक्यातील श्री माणकेश्वर देवालयात रामनवमी आणि श्रीराम जन्मोत्सव मोठ्या भक्तिभावानं आणि धार्मिक उत्साहात साजरा करण्यात आला. अयोध्येतील श्रीराम मंदिराच्या वर्षपूर्तीनिमित्त यावर्षीचा उत्सव अधिक खास ठरला. सकाळी कलश पूजन सरपंच सौ रेणुका नरी यांच्या हस्ते आणि विधिवत पूजन सौ आनंदी आणि नागोजी बेनके यांच्या हस्ते पार पडलं. दुपारी पारायण मंडळाच्या उपस्थितीत आणि महिलांनी एकत्रितरित्या श्रीराम पाळणा गायन सादर करत श्रीरामाला पाळण्यात घालून पुष्पवृष्टीनं जन्मसोहळा साजरा केला. संध्याकाळी हुंबरवाडी महिला मंडळ, संत तुकाराम भजनी मंडळ माणगाव, कर्लकिणी बेळगाव येथील महिला भजनी मंडळ आणि मुक्ताई भजनी मंडळ यांनी सादर केलेल्या संगीतमय भजनांनी भक्तिमय वातावरण निर्माण झालं. दुसऱ्या दिवशी महाप्रसादाचं आयोजन करण्यात आलं. याचा लाभ पंचक्रोशीतील रामभक्तांनी घेतला. या कार्यक्रमात अजित सट्टुप्पा बेनके यांनी तन मन धन अर्पण करत संपूर्ण कार्यक्रमात पुढाकार घेतला. त्यांच्या सेवाभावी योगदानाबद्दल श्री माणकेश्वर देवस्थान समितीनं त्यांचा शाल, श्रीफळ आणि मानाचा फेटा देऊन सन्मान केला. त्यांच्या या कर्तृत्वाची चर्चा आज पंचक्रोशीत होतीये.
अधिक माहिती आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आमचे चॅनल सबस्क्राईब करा.